गणेशाय नमः मनात म्हणायचं, तुमच्याकडे घ्या अक्षता. श्री गणेशाय नमः असं मनात म्हणायचंय सगळे दोघांनी पण मनात बरं का. श्रीमन महागणपती, डोक्यावर पदर घ्या. श्रीमन महागणपती स्मरणम. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुज प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलमेषां हृदयस्तु भगवान् मङ्गलाय तनो हरि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषाम् इन्दिवरश्यामो हृदयस्तु जनार्दनः. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजोर्भूतिर्ध्रुवाणि तिर्मतिर्मम. सर्वेषारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः देवादिशन्तनु सिद्धिब्रह्मेशान् जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेत्. श्रीमन महागणाधिपते नमः. ध्यायमनार्थे आवाहनार्थे आसनार्थे गणपती बाप्पांवर अक्षदा वाहून द्या. अक्षदा गणपती खाली खाली असं असं हो, सगळ्या सगळ्या बरोबर.
एवढे नाही.
श्रीमन महा इथे पाठ्या वाचायचं. श्रीमन महागणाधिपते नमः. ध्यायमनार्थे आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि. हे हात जोडून नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचंय, हाताला हात लावायचा आहे. हस्ते गोत्र काय आपलं? काश्यप ना गोत्र. हस्ते एक साक्षतम जलमादाय. पाणी कमी होऊ नका हातामध्ये.
टाकीत राहू.
हो, टाकत राहा. म्हणजे आपल्याला आता देवाला काय करणार आहे आपण सांगायचंय. ते जर पाणी संपलं तर ती गोष्ट देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे कर्माला काहीच महत्व नाही.
ते चुलता पाणी
म्हणजे देवालाच माहिती नाही आपल्याला काय करायचंय, ते पूर्ण पोहोचलंच नाही त्यामुळे. श्रीमन महागणपती स्मरणम. ओम नमो विष्णवे नमः. हस्ते साक्षतं जलमादाय. ओम तिथिर्विष्णु तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैवं विष्णुमयं जगत. अद्य पूर्वोश्चारि देवं ग्रह गणगुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ यजमानस्य गोत्र कुलनाम उपचारः. म्हणायचंय काश्यप गोत्रस्य उत्पन्नः.
काश्यप गोत्रस्य उत्पन्न आरोटे कुळ उत्पन्न निकिता
तुमचं आडनाव घ्या. म्हणायचंय कुळ उत्पन्नः. तुमच्या धर्मपत्नीचं नाव घ्या, तुमच्या मुलाबाळांचं नाव घ्या.
सिद्धार्थ समक्ष
म्हणायचंय सपत्निकः सपरिवारः अहम यजमानो मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त वेदोक्त शास्त्रोक्त तंत्रोक्त पुण्यफल प्राप्त अर्थम अस्माकं मम सहित सकल कुटुंबीय जनानां परिवाराणां क्षेम कल्याण आयुः आरोग्य.
सपत्नीका सपरिवार अहं यजमान मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त वेदोक्त शास्त्रोक्त तंत्रोक्त पुण्यफल प्राप्त अर्थम अस्माकं मम सहित सकल कुटुंब जनानां परिवाराणां क्षेम कल्याणम आयुः.
प्राप्ती अर्थम राजद्वारे गजद्वारे व्यवहारे व्यापारे सभायां नौकरी शिक्षण व्यव क्षेत्रमध्ये धन जय विजय अजय कीर्ती लाभ उन्नती प्राप्ती अर्थम
प्राप्ती अर्थम राजद्वारे गजद्वारे व्यवहारे व्यापारे सभायां नौकरी शिक्षण क्षेत्रमध्ये धन जय विजय अजय कीर्ती लाभ उन्नती प्राप्ती अर्थम सकल पीडा
पीडा निवारण समाधान ऐश्वर्य आयुरारोग्य प्राप्ती अर्थम अबाल वृद्धांतानां दीर्घम आरोग्यवान आयुः प्राप्ती अर्थम म्हणायचे मम नूतन गृहे यथाशक्ती निवासार्थम अधिकार प्राप्त्यर्थम यथाशक्ती मम गृहे पुण्य पुण्य पावन पवित्र शिवप्रिय श्रावण मास निमित्तेन यथाशक्ती सत्यनारायण पूजन कलश पूजन अष्टदल पूजन
सुख समाधान ऐश्वर्य आयुरारोग्य प्राप्ती अर्थम अपार वृद्धांतम दीर्घम आरोग्यवान आयु प्राप्ती अर्थम मम नूतन गृह यथाशक्ती निवासार्थम अधिकार प्राप्त्यर्थम यथाशक्ती मम गृहे पुण्य पावन पवित्र शिवप्रिय श्रावण मास निमित्तेन यथाशक्ती सत्यनारायण पूजन कलश पूजन अष्ट पूजन
कलश पूजन गृहप्रवेश अहम करिष्ये.
कलश पूजन गृहप्रवेश अहम करिष्ये.
हातात पाणी घेऊन सोडून द्या. उजव उजव्या हातात दोन वेळा पाणी घेऊन सोडून द्यायचंय. श्रीमन महागणपती पूजनं करिष्ये, सत्यनारायण पूजनं च करिष्ये, अष्टदल पूजनं करिष्ये तथा च कलशवरुण पूजनं च करिष्ये. ततरादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं नमस्कार करायचा आहे. ध्यानपूर्वक नमस्काराणि समर्पयामि. हे अथ स्ववामभागे तांब्यातला अक्षतपुंजोपरि याच्यावर ठेवा. कलशम निधाय तत्र वरुण आव्हाय. याच्यावर हात ठेवा. हात बघा असा लावा, हृदयाला दुसरा हात म्हणजे मनापासून कर्म करतोय बघा.
हृदय इकडे आहे ना, इकडंच लावावं लागेल.
हो. ओम नमो गंग गोदावरी मातेचं स्मरण करा. ओम नमो गंगे महागंगे महादेवस्य वल्लभे वहते त्वां महादेवी गोदावरी नमोस्तुते. ते फुल काढून सर्वत्र त्याच्याने पाणी शिंपडायचंय. ओम पवित्रे स्थो वैष्णव्यो सवितृभाः प्रसव उत्पोनान्मेच्छिद्रेण पवित्रेण सूरजस्य रश्मिभिः तस्य देव पवित्रपदे पवित्रभूतस्य जत्कामः पुनिरच्छके. वास घ्या दोघांनी उत्तर दिशेला टाकून द्या. ते उत्तरे निर्माल्यं विसृज्य द्या उत्तर दिशेला ठेवून. दिदी उचलून बाजूला एका तांब्यामध्ये ठेवून घे, एखाद्या भांड्यात ठेवून घेते.